नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे भेंडी फ्राय मसाला. त्यासाठी ह्या 200 ग्रॅम भेंड्या मी अशा स्वच्छ धुवून पुसून आणि ह्या कोवळ्या भेंड्या घ्या आणि अशा लांबट आकारात कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही शेपमध्ये कापून घ्या. त्यामध्ये टाकायला आहे 2 चमचे भाजलेले शेंगदाणे आहेत, 1 चमचा बारीक केलेलं सुकं खोबरं आहे, ह्या 7-8 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा किचन किंग मसाला, आवडीप्रमाणे तिखट आणि थोडीशी हळद. पहिल्यांदा आपण आता हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. त्या मिक्सरच्या भांड्यात हा सगळा मसाला असा एकत्र टाकून घेऊया. हा मसाला, तिखट आणि हळद पण ह्यामध्येच टाकायची आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हा जाडसर वाटून घ्यायचा आहे. बघा आता हा मसाला आपण असा जाडसर वाटून घेतलेला आहे. चला आता आपण ही भेंडी कशी करायची ते बघूया. आता ही भेंडी फ्राय करण्यासाठी आपण ही कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. पहिल्यांदा कडकडीत तेल गरम करून घ्या आणि नंतर ह्यामध्ये थोडे थोडे टाकून भेंडी आपण तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर कडकडीत तेलात ही भेंडी आपण चांगली तळून घेऊया. बघा आता ही भेंडी कशी चांगली कुरकुरीत तळून झालेली आहे. अशी करून मी आता ही सगळी भेंडी तळून घेते. बघा आता सगळी भेंडी आपण तळून घेतल्यानंतर ह्या कढईमधलं तेल काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं एक अर्धा चमचा तेल मी ह्यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. त्या तेलावर आता हे छोटा अर्धा चमचा जिरे आणि थोडासा हिंग टाकून घेते आणि आपण केलेल्या मसाल्यामधला गरजेप्रमाणे मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसाला उरला तरी खराब होत नाही. नंतर तुम्ही जेव्हा भेंडी करणार तेव्हा जरी वापरला किंवा दुसऱ्या भाजीला कोणत्या वापरला तरी चालतो. त्यामधला आता हे साधारण मी 3 चमचे मसाला टाकून घेतलेला आहे आणि एखादा चमचाभर असेल एवढा शिल्लक राहिलेला आहे. आता हा मसाला आपण त्या तेलावर थोडा परतून घेऊया. तुम्हाला जर भरपूर मसाला आवडत असेल तर तुम्ही सगळा जरी मसाला टाकून घेतला तरी चालेल. हा मसाला आपण फार वेळ परतायची काही गरज नाही आहे, कारण हा मसाला आपण ऑलरेडी शेंगदाणे हे सगळे आपण भाजूनच घेतलेले आहेत. त्यामध्ये आता ही भेंडी टाकून घेऊया. ह्यात आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि ह्या आता भेंडी आपण एकसारखी परतून घेऊया.
ही आपण टिफिन रेसिपी म्हणून पण वापरू शकतो. प्रवासात घेऊन गेला तर आरामात 3 ते 4 दिवस टिकणारी. मध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि वरनं पिळणार आहे एक छोटी लिंबूची फोड. एकदा आता चांगलं मिक्स करा आणि झाकून 1 मिनिटभर आपण ह्या भेंडीला वाफ आणूया. अगदी मिनिटभरापेक्षा जास्त वेळ झाकून ठेवू नका, कारण की आपल्याला भेंडी अशी कुरकुरीतच खायला छान लागते आणि कुरकुरीतच ठेवायची आहे. बघा, असा हा आपला मसाला भेंडी फ्राय तयार झालेला आहे. हा गॅस मी बंद करते आणि ही डिश आपण आता सर्व करूया. असे हे आपले भेंडी फ्राय मसाला तयार झालेले आहे. वरती आपण थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून गार्निश करूया. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच घरगुती पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.